आगमन गेल्या सात दिवसापूर्वी झालं आणि आपण सर्व पाचरणेवाडीतील सर्व ग्रामस्थांनी आणि सर्व मित्रमंडळांनी, अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष असतील, सर्व या मंडळाचे यांनी आपलं गणरायाचं पूजा आरती करून खरं पाहिलं तर दररोज अतिशय मोठ्या स्वागत केले. विशेषतः ह्या गावच्या सरपंच लोकयुक्त प्रतीक्षाताई पाचरणे आणि खरेदी विक्री संघाच्या संचालिका, आपण सर्व ह्या गावातील मग सर्व पदाधिकारी असतात, ह्या मंडळाचे अध्यक्ष असतात, उपाध्यक्ष असतात, खरं पाहिलं तर आम्हाला बोलवलं, आमचा सन्मान केला. मी आपल्या मंडळाचं खरं पाहिलं मंडळाला धन्यवाद देतो. गेल्या सात दिवस ताई आम्ही आपल्या गटामध्ये सर्व मंडळाला भेट देत असताना अतिशय सर्व मंडळ असतील, गणेश मंडळ असताना आमचं स्वागत उत्साहाने करतात. विशेषतः आता येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या इलेक्शन येऊ घातल्यात आणि मग आपलं जरी आरक्षण अजून नसेल तरी मी स्वतः उभा इच्छुक आहे आणि आमच्या सुनबाई दीप्ती प्रसाद भोगाडे ह्या सुद्धा महिलांमधून आरक्षण आलं तर ह्या इच्छुक आहेत. मग आपण मायबाप जनतेचा खरं पाहिलं तर आम्ही इथं आशीर्वाद घेण्यासाठी आलो. आपल्या मंडळाचे सर्व अध्यक्ष उपाध्यक्ष असतील, सर्व ज्येष्ठ असतील आणि आपल्या जनाई देवीचा आशीर्वाद आणि गणरायाचा आशीर्वाद आम्ही इथं आलो आणि आपले सर्व सहकारी इथं उपस्थित आहेत. आणि विशेषतः आपला नात्या गोत्याचा हा गट आहे. मग ह्या गावामध्ये वाडीमध्ये पाचरणेवाडी असेल, तिन्हीवाडी असेल, सांडबरवाडी असेल, हा नात्या गोत्याचा मोठा संबंध आहे. आणि तो मग आपल्या सर्व गावातील जाती धर्माचे सर्व मित्रमंडळी असतील त्यांचं सुद्धा आमच्यावरती रक्ताच्या नात्यापेक्षा पण त्यांनी आमच्यावरती जास्त प्रेम केलं. मग आपल्या गावामध्ये बैलगाडा मालक असतील, आपल्या गावात सालाबाद प्रमाणे देवीची यात्रा उत्सव भरत असताना आम्हाला बैलगाडा घाटामध्ये आलं का आपला सर्व ग्रामस्थ सर्व अध्यक्ष असतील त्या ट्रस्टचे किंवा यात्रा कमिटीचे अध्यक्ष, ते आमचा सन्मान करतात आणि आमचा सुद्धा खारीचा वाटा नेहमी त्या याच्यामध्ये घाटामध्ये असतो. गेल्या पंधरा ते वीस वर्ष आम्ही या घाटामध्ये येऊन आपल्या देवीचं दर्शन घेऊन आमचा सन्मान केला जातो. मग आपलं देणगी रूपानं काही वस्तुरूपी असेल तर आपलं गावकरी मोठ्या मनानं स्वीकार करतात. ताई, आम्ही आपल्या लाडक्या बहिणींचं स्वागत करण्यासाठी छोटासा दरवर्षाप्रमाणे कार्यक्रम घेत असं, पण यावर्षी आमच्या सर्व ग्रामस्थांनी आणि सर्वांनी ठरवलं का यावर्षी आपण आपल्या गटामध्ये आणि आसपासच्या गावामध्ये जाऊन आपल्या लाडक्या बहिणींचा संवाद साधायचा. मग त्या निमित्तानं तोंड गोड करण्याचा कार्यक्रम केला. आपल्या गणरायाचं आगमन व्हायच्या आधी दोन दिवस आम्ही आपल्या अष्टविनायकची एक मूर्ती, आरतीचं पुस्तक आणि पूजेचं साहित्य आपण घरोघरी आमच्या कुटुंबाने आणि मित्र परिवाराने खरं पाहिलं तर देण्याचं काम केलं आणि ते आपण सर्व मंडळींनी त्याचा मोठ्या मनाने स्वीकार केला. आपण उद्याच्या काळामध्ये येणाऱ्या जिल्हा परिषदच्या इलेक्शनमध्ये आता खरं पाहिलं तर अजून आरक्षण नसल्यामुळं कोणालाच दिशा सापडत नाही. तरी मग आमच्या आईवडिलांचं चौथं पुण्यस्मरणच्या निमित्तानं तुम्ही तर आलता आणि आमच्या मित्र असतील, कुंडी भाऊ असतील, त्यांच्या सुनबाई असतील, त्यांचा परिवार असेल, सर्व आपण इथले सर्व माता भगिनी असेल, आपण आज सात दिवस आणि आठव्या दिवशी काल सुद्धा आपण ताई उपस्थित होता. मी त्या निमित्तानं मायबाप तुमच्या जनतेचं खरं पाहिलं तर ती एक सेवा करण्याची संधी भेटली. आणि विशेषतः ह्या गावामध्ये म्हणजे आमचं जुनं नातं आमच्या आजी इथल्या सांडवारांच्या आहेत. आता नव्याने नाती आपली सर्व आहेच, पण त्या नात्याला नातं मग जुनं पिढ्यानपिढ्याचं नातं हे आणि त्या नात्याचा निश्चित माझ्यासारख्याला काही उपयोग होईल. मी लहान असताना आमच्या आजी संघ पायी पायी ह्या जुन्या मंडळींना सगळ्यांना माहिती इथं पानंद होती, इकडून पण रस्ता नव्हता, तो सुद्धा मी पायी आपल्या खेडपासून तर इथपर्यंत मला सुद्धा तो काळ आठवतोय. आणि मग त्याचं निश्चित आमच्यासारख्याला आपल्या देवीचा कृपा आशीर्वाद निश्चित लाभेल आणि आम्हाला बोलवलं, आमचा सन्मान केला. मी पुन्हा एकदा मी माझ्याकडून आपल्या मंडळाचं, आपल्या ग्रामस्थांचं, ताई तुमचं खरं पाहिलं तर स्वागत याच्याकरता करतो. तुम्ही आणि त्या दिवशी नानांनी आपण मिटिंगला मला तुमच्या आम्ही आपण शेजारीच बसलो होतो आणि मला संघाच्या मिटिंगमध्ये संघावर यायची इच्छा होती, पण काही कारणामुळे आलो नाहीये. तर नाना म्हणले आता तुम्ही इथं मिटिंगला बसा, हे तुमच्या समोर विषय, तर उद्याच्या काळामध्ये तुमच्यासारख्यांचा निश्चित मला आशीर्वाद मिळेल आणि तुमचं सहकार्य निश्चित लाभेल अशी मी गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो. आम्हाला बोलवलं, आमचा सन्मान केला. मी गणरायाला आणि आपल्या जनाई देवीच्या नतमस्तक होऊन ह्या बापदेव महाराजांच्या ह्या मंडळाला आणि इथल्या सर्व माता भगिनींना आपण त्यांचं आयुष्य सुखाचं समृद्धीचं भरभराटीत जावं अशी मी गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा करू आम्हाला बोलवलं, आमचा सन्मान केला आणि आमच्या सर्व मित्र परिवाराकडून माझ्याकडून आपल्या गणपती बाप्पाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
आज आपल्या <clears throat> Bapdev मित्र मंडळाचा गणपती बाप्पाच्या सत्यनारायणच्या महापूजेच्या निमित्ताने खेड तालुका खरेदी विक्री संघाचे संचालक आदरणीय जयसिंगराव भोगाडे आणि त्यांचे सर्व कार्यकर्ते, सर्व पदा पदाधिकारी, बाजार समितीचे संचालक भोगाडे दादा आणि त्यांचे सर्व पदाधिकारी, त्यांच्या समवेत आलेले सर्व सहकारी, सर्वांचेच बापदेव मित्र मंडळाच्या वतीने सहर्ष स्वागत आहे. खरं तर आज योगायोग चांगला आहे, सत्यनारायणची महापूजा आणि त्या पूजेमध्ये तुम्ही तुमच्या मनातील काही इच्छा असतील, अपेक्षा असतील त्या घेऊन या मंडळाला भेट देण्यासाठी आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना आणि आमच्या सर्वच ग्रामस्थांना त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी या ठिकाणी आलात. आमच्या सर्व मंडळाच्या वतीने तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुमच्या ज्या काही इच्छा असतील त्या गणपती चरणी गणपती बाप्पा नक्कीच पूर्ण करतील अशी अपेक्षा करतो आणि तुमच्या सारख्या चांगल्या कार्यकर्त्यांना नेहमीच आमची साथ असेल असे सगळे मंडळाच्या वतीने सांगते. आणि तुम्ही सर्वजण या ठिकाणी आलात त्याबद्दल सर्वांचे आमच्या ग्रामस्थांतर्फे खूप खूप आभार व्यक्त करते आणि तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.